हॅलो नमस्कार, मी Rashmi तुमचं खूप सारं स्वागत करते आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. श्री स्वामी समर्थ. मी आत्ताच आलेली आहे dmartमध्ये. याच्या आधीचा ब्लॉग पाहिला असेल तुम्ही तर त्याच्यानंतर हा लगेच कंटिन्यू करते. dmartमधून आत्ताच आले, फ्रेश झाले आणि सगळं सामान काढून ठेवलेलं आहे, ते भरायचे आता. आणि चहा ठेवला आहे, चहा आणि दूध तापते, चहा घेते आणि मग dmartमधून मी दोन तीन वस्तू नवीन आणलेल्या आहेत त्या तुम्हाला दाखवते आणि मग पूर्ण सामान भरून ठेवते. आणि चहा वगैरे घेतला आत्ताच आणि सामान काढून ठेवलेलं आहे. प्रथमनीच काढलं कारण की माझ्या आधी ना त्यालाच भरपूर घाई असते की मम्मीने काय आणले हे बघायचं असतं त्याला. तर सगळं कसं अस्ताव्यस्त प हे करून ठेवले त्यांनी. त्याची एक कंपोस्ट आणायला लावली होती त्यांनी मला नवीन, तर ते हे करण्याच्या नादात त्यांनी सगळं असं अस्ताव्यस्त काढून टाकले. नाहीतर मी एका ठिकाणी लाव हे करून ठेवते म्हणजे मला जसं पाहिजे तसं भरता येतं. तर dmartमधून मी म्हटलं होतं तुम्हाला दोन वस्तू आणलेल्या आहेत, दोन तीन नवीन, तर त्यापैकी ही एक आहे. ही जी मोठी एक हंडी आहे, हंडी टाईप पॉट आपण म्हणू शकतो, स्टेनलेस स्टीलचा, आणि त्याचं जे बॉटम आहे ते खूप जाड आहे, बऱ्यापैकी जाड आहे, हेवी आहे तो खूप. आणि मला ना एक मोठी कढई घ्यायची होती. मी मागे पण म्हटलं होतं की मला सगळं जर्मलची जी भांडी आहेत ती डिस्कार्ड करायची आणि सगळी नवीन स्टेनलेस स्टीलची भांडी घ्यायची घरामध्ये. तर त्यापैकी मी कढई जी आहे ती घेतली होती, पण ती जरा छोटी होती आणि अजून म्हणजे काही मोठी आमटी वगैरे बनवायची असेल तर मला एक मोठी कढई घ्यायची होती त्याच्यामध्येच, म्हणजे दोन कढया असल्या की बऱ्या पडतात. तर कढई पण होती, पण मा मी आहे ना हे घेणं जास्त म्हणजे पसंत केलं, प्रिफर याला जास्त केलं, कारण की कसं होतं एक तर हे उंचवटा ह्याला खूप आहे, उतळ आहे चांगलं हे, याच्यामध्ये आमटी वगैरे करायची असेल, जास्त लोकांची भाजी करायची असेल तर करता येते, व्हेज पुलाव, चिकन बिर्याणी वगैरे करायचं असेल तर ते सुद्धा आपल्याला करता येईल. हा विचार मी केला आणि कढई न घेता मग हे मी हंडी हे पॉट घेतलेलं आहे, म्हणजे जास्त माणसं जरी आली तरी त्याच्यामध्ये भाजी वगैरे काही आमटी वगैरे करायची झाली तर आपण सहजरित्या करू शकतो आणि थोडंसं उतळ पण आहे, तर त्यामुळे मग मी हे घेतलं. तर म्हटलं गेल्या वेळेला मी कढई दाखवली होती तुम्हाला, त्याच ह्याच्यामध्ये हे पॉट आहे मोठं असं स्टेनलेस स्टीलचं आणि हेवी गेजचं आहे, त्यामुळे जळणारसुद्धा नाही. तर हे एक आणलेलं आहे मी. आणि मला जी ज्या जी जुनी जर्मलची भांडी आहेत ना ती सगळी डिस्कार्ड करायची आहेत आणि अशी सगळी नवीन घ्यायची. तर त्यातले हे दोन आता झालेले आहेत माझ्याकडे. मला आता फक्त एक स्टेनलेस स्टीलचा कुकर घ्यायचा आहे, तो घेतला की मग फायनली मी ह्या सगळ्या भांड्यांवर एक व्हिडिओ बनवेन सेपरेट, कोणती कोणती नवीन भांडी मी माझ्या स्वयंपाकघरात ॲड केलेली आहे ते ते एक <clears throat> राहिलं आहे मला घ्यायचं. प्राईज सांगते मी तुम्हाला. याची प्राईज आहे साडेआठशे रुपये, इथे दाखवली आहे मी तुम्हाला. आणि काय होतं नंतर मग विचारलं ना व्हिडिओ पाहून नंतर खूप दिवसांनी जर विचारलं ना तर लक्षात राहत नाही, त्याच्यामुळे मग आता इथे या व्हिडिओमध्ये मी सांगितले तुम्हाला की इथे साडेआठशे रुपयाला हा छानसा असा पॉट मिळालेला आहे आणि खूप अफोर्डेबल वाटला मला, कारण की मम्मीने आमची याच म मटेरियलमध्ये गावी खूप मोठी कढई घेतली होती याच्यापेक्षा थोडीशी मोठी असेल पण चांगली हेवी आहे ती पण कढई. तर ती तिला अडीच हजार रुपयाला पडली होती स्टेनलेस स्टीलची कढई. तर त्या मानाने DMartमध्ये ही स्टेनलेस स्टीलची भांडी आहे ना खरंच ऑफरमध्ये खूप स्वस्त मिळतात. म्हणून मग मी हे पॉट पटकन घेऊन टाकलं, कारण की यावेळेला जी भांडी येतात ना ते परत मिळतीलच अशी नाही. त्यामुळे मग मी पटकन ती कढई, हा जो पॉट आहे तो घेऊन टाकलेला आहे. त्याच्यानंतर वावचे जे फेसवॉश आलेले आहेत त्याच्यावर सुद्धा ऑफर चालू होती, buy one get one free. कारण की हा जर एक फेसवॉश आपण ॲमेझॉनला बघितला ना, ॲमेझॉनला किंवा नायकाला फ्लिपकार्टला बघितला तर तो चारशे रुपयाचा एक आहे. आणि हा असा फेसवॉश मला घ्यायचा होता, मी बघतच होते बरेच दिवस झाले आणि अनायसे तो DMartमध्ये दिसला. याला ब्रश आहे, इथे बघताय तुम्ही, छानसं असं ब्रश आहे, म्हणजे आपलं स्किन जी आहे फेस आपण छान असं त्याने क्लीन करू शकतो. आणि जे काही आपल्याला व्हाईट साईड ब्लॅक हेड्स आला ते पण हलक्या हाताने म्हणजे ह्याला घासून थोडंसं रिमूव्ह करू शकतो. आणि हा जो ब्रश आहे तो हार्ड नाही आहे जास्त, एकदम सॉफ्टवाला ब्रश आहे. त्यामुळे हे जे आहे हे चारशे रुपयाची एक बॉटल आहे, पण buy one get one free होती म्हणून मग मी एकच घेतली तर तिची प्राईस अर्धी झा अर्धी होते. ती एक आणली आहे. त्याच्यानंतर बस या दोनच वस्तू आणल्यात. आणि हो, हे एक टॉप आणलेला आहे, छान मऊसूत कॉटनचं टॉप आहे, डेलिव्हरीसाठी चालून जाईल म्हटलं, कुठे DMartमध्ये जायचं असेल किंवा खाली वगैरे जायचं असेल, आता पाऊस पण आहे, भिजायला होतं, त्यामुळे म्हटलं चांगले चांगले कपडे सध्या तरी ठेवून द्यावेत, आता वापरू नयेत चांगले कपडे, पावसाचे चिखलाचे डाग पडले ना तर निघत नाहीत. त्यामुळे हा एक टॉप दिसला मला आणि दोनशे रुपयाचा होता म्हणून मी पटकन घेऊन टाकला. याच्याखाली काहीही घातलं तरी चालतं पटकन, पायजामा वगैरे किंवा पॅन्ट वगैरे घातली तर चालते. आणि याचा कपडा महत्त्वाचा म्हणजे खूप सॉफ्ट मटेरियलमध्ये आहे, इथे बघताय तुम्ही, म्हणून हा एक आवडला मला. आणि त्याच्यानंतर प्रथमला कंपॉस आणली होती, त्याची एक जॉमेट्री बॉक्स आहे ऑलरेडी त्याच्याकडे, पण त्यांना ना एक्स्ट्रा पेन पेन्सिल वगैरे जे काही सामान असतं ते ठेवण्यासाठी पाहिजे होती, म्हणून ती एक आणली आहे मी त्याला येताना DMartमधून. आणि मला ना यावेळेला ड्रायफ्रूटचे लाडू बनवायचे आहेत, त्यामुळे ही रेसिपी मी तुमच्यासोबत शेअर करेन. मम्मी आली बहुतेक तर ती बनवून देणार आहे मला, म्हणून मग मी ड्रायफ्रूट, सूर्यफुलाच्या बिया, पंपकिन सीड्स म्हणजे भोपळ्याच्या बिया हे आणलेलं आहे, कारण की हे ना खाल्लं पाहिजे, शरीरासाठी खूप चांगलं आहे. वर्षातनं कमीत कमी तीन ते चार वेळा तरी खाल्लं पाहिजे, जर आपण नेहमी खात नसेल तर. तर हे म्हणजे मी खाते पण प्रथम खात नाही. तर ड्रायफ्रूटचे जर लाडू बनवले ना तर त्याच्यामध्ये सगळंच टाकता येतं, भोपळ्याच्या बिया, सूर्यफुलाच्या बिया आणि सगळे ड्रायफ्रूट जातात. तर त्यामुळे बाकीचे ड्रायफ्रूट आहेत घरात गेल्या वेळेला आणलेले सगळे, फक्त हे नव्हतं काळे मनुके आणि ह्या बिया वगैरे आणायच्या होत्या ते, आणि खजूर आणलेली आहे. तर आई आली ना तर मला आता लाडू करून देईल ती, मग ती रेसिपी तुमच्यासोबत शेअर करेन. चला आता बाकीचं सामान भरते. आणि हे एवढं करता करताच अचानक लाईट गेलेली आहे, मी पुढे व्हिडिओमध्ये दाखवले तुम्हाला. गेल्या लाईट गेल्याचा फायदा झाला, थोडा वेळ झोपले होते, डोळे दिसतील तुम्हाला माझे. तर लाईट गेली होती, मच्छर चावत होते खूप, पण झोपले होते थोडा वेळ एक तासभर, आणि लाईट आली बरोबर एक तासाने. कधी जात नाही, का गेली होती काय माहिती, काहीतरी काम निघालं असेल. आता हा सगळा पसारा उरकते आणि थोडासा भात लावायचा आहे तेवढा लावते, लवकर जेवतो आणि पुन्हा झोपून घेते. आणि मी भेटते तुम्हाला आता उद्या डायरेक्ट. चला बाय बाय, उद्या हा ब्लॉग कंटिन्यू करूयात.
हॅलो, गुड मॉर्निंग, सुप्रभात, श्री स्वामी समर्थ. ही आहे दुसऱ्या दिवशीची सकाळ. दोन दोन दिवसाचे व्लॉग एकत्र करून मग अपलोड करते. तर आता मला नाश्ता करायचा आहे आणि ना <coughs> थोडीशी तब्येत ठीक नाही आहे, बरं नाही वाटत आहे, त्याच्यामुळे थोडा चेहरा पण उतरलेला आहे माझा. आणि हॉटेलमध्ये जेव्हा गेलो होतो तेव्हा एक तर मला थंड पिण्याची सवय नाही आहे अजिबातच. मी फ्रीजचं थंड पाणी पण पित नाही, माठाचं पाणी पिते. माठ फुटल्यापासून थोडंसं फ्रीजचं पाणी पिण्यात येते, कारण की हंड्याचं पाणी गरम लागतं त्यामुळे. आणि मग आता आणायचं आहे तर वेळच नाही आणायला. आणि दुसरी गोष्ट, रेस्टॉरंटमध्ये जेव्हा आम्ही गेलो होतो तेव्हा मी ते मोजेटो वगैरे पण पिली होती, त्यामुळे मग तिथपासून जास्तच माझी तब्येत बिघडली. आणि काल तर पूर्ण घसाच बसला होता, तर आज तर जरा तरी बरं आहे असं. आता नाश्ता करते आणि मग जे काय होईल ते दिवसभरात शेअर करते. हळूहळू चालले. रात्री थोडीशी कणकणी पण होती, चालले. ठीक आहे, चला नाश्ता बनवते आणि नाश्त्याची जी रेसिपी आहे ते तुमच्यासोबत शेअर करते. तर मी जो नाश्ता बनवणार आहे कटलेट आहेत, तर त्यासाठी मी इथे थोडेसे पोहे घेतलेत बाइंडिंगसाठी. त्याच्यानंतर हिरव्या मिरच्या, कांदा एक आणि एक बटाटा. आणि माझ्याकडे होते म्हणून मी थोडेसे कॉर्न घेतलेत, पण या रेसिपीसाठी कॉर्नची काहीच आवश्यकता नाही आहे. असेल तर आवर्जून घ्या, छान लागतात, नसेल तरी चालतील. तर आता हे सगळं ना काय करते, कट करून घेते, बटाटा किसून घेते आणि मग दाखवते तुम्हाला. आता बटाटा ना मी किसून घेतला आहे आणि याच्यातला जो स्टार्च आहे ना तो सगळा काढून टाकायचा आहे. हे बघा, आणि फक्त आपल्याला हा बटाटा घ्यायचा आहे पिळून असा. थोडीशी कोथिंबीर लागणार आहे, तर मी इथे तुम्हाला दाखवते. मी दोन दिवसापूर्वीच्या व्हिडिओमध्ये दाखवलं होतं की ही कोथिंबीर असे ठेवल्यामुळे किती ताजी, टवटवीत आणि मस्त हिरवीगार राहिली आहे. आणि आत्तासुद्धा बघताय तुम्ही, चार दिवस झालेले आहेत आणि ती कोथिंबीर चार ते पाच दिवस झालेत, कोथिंबीर कशी टवटवीत आहे आणि हिरवीगार आहे, महत्त्वाचं म्हणजे. तर दोन दिवसापूर्वीचा जर कोणी व्हिडिओ पाहिला नसेल ना तर नक्की जाऊन पहा. ही अशीच कोथिंबीर ठेवण्यासाठी काय करायचं मी त्याच्यामध्ये तुम्हाला सांगितलेलं आहे. आता ह्याची कोथिंबीर घेते आणि हिचा जो वास आहे ना तो सुद्धा तसाच राहतो. हिला आता तुम्ही कापली ना तर धुवायची गरज नाही, कारण मी धुतलेलीच होती. तर कापली ना तर तिचा वास जो आहे ना तो तसाच अगदी ताजा आणि फ्रेश राहतो. चला आता एक ना बाउल घेतला आहे मी आणि याच्यामध्ये सगळ्या वस्तू ॲड करणार आहे. सगळ्यात प्रथम हे जे पोहे घेतलेत आपण ते मी भिजवून चांगले ओले असे जास्त पाण्यात पचपचीत करून घेतलेत, म्हणजे बाइंडिंग छान येईल. ते घेतलेत पोहे. त्याच्यानंतर बटाटा बटाटा घेतलाय, खूप होईल, राहू दे, दुसरा काहीतरी करेन मी त्याचं, नाहीतर खूप होईल तो बटाटा. त्याच्यानंतर गाजर होतं माझ्याकडे म्हणून मी ते किसून घेतलंय. त्याच्यानंतर हिरव्या मिरच्या कट करून घेतल्यात, कांदा, आणि भरपूर सारी कोथिंबीर. कोथिंबीरने छान पण लागतं आणि फ्लेवर पण छान येतो. त्याच्यानंतर हे कॉर्न मी ओबडधोबड असे मिक्सरला वाटून घेतलेत, जाडसर असे ते. आता तिखटासाठी मी इथे मिरची पावडरचा वापर केला आहे, त्याच्यामुळे मी इथे लाल मिरची पावडर ॲड नाही करणार. आता याच्यामध्ये मसाले ॲड करूया. आता याच्यामध्ये थोडीशी धना जिरा पावडर, अगदी थोडीशीच. त्याच्यानंतर थोडे चिली फ्लेक्स आहेत माझ्याकडे, ते ॲड करते. तिखटासाठी ना मी इथे चिली फ्लेक्स आणि हिरवी मिरची वापरले, त्याच्यामुळे मी लाल मिरचीचा वापर नाही करणार. आणि मला कोणत्याही स्नॅक्स आयटममध्ये लाल मिरची पावडर शक्यतो आवडत नाही. हिरव्या मिरचीचा कोणत्याही स्नॅक्समध्ये फ्लेवर छान येतो आणि टेस्ट पण छान लागते. आता इथे एक छोटा चमचा मी चाट मसाला पावडर ॲड केली आहे तुम. त्याच्यानंतर थोडंसं मीठ चवीप्रमाणे थोडंसं लागेल अजून. आणि हे छान आता मी मिक्स करून घेते सगळं. हे बघा, आता हे छान असं मिक्स झालेलं आहे आणि याची बाइंडिंग येईल असं हे व्हायला पाहिजे. जर नसेल येत तुमची बाइंडिंग ना, तर तुम्ही याच्यामध्ये तांदळाचं पीठ वगैरे काही ॲड करू शकता, पण येतेच शक्यतो, काही आवश्यकता पडणार नाही तुम्हाला अजिबात. फक्त बटाट्यामध्ये पाणी राहिलं नाही पाहिजे, त्याचं जे पाणी आहे ना ते पूर्ण आपण काढून घेतलं पाहिजे. आता हे केले ना टिक्की टाईप छोटे छोटे करून तर येणार बरोबर हे. आणि हे तुम्ही मुलांच्या डब्याला पण देऊ शकता. सगळं रात्रीच तयारी करून कट करून सकाळी फक्त असं बनवून फ्रीजमध्ये रात्री ठेवलं तुम्ही तर सकाळी फक्त असे हे शेप देऊन याला टिक्की टाईप तुम्ही हे मुलांना फ्राय करून देऊ शकता. याला छान टिक्की टाईप शेप येतोय आता. हे बघा, ते मी करून घेते, टिक्की टाईप शेप देते याला आणि छान चटपटीत लागतात. जास्त जाड नाही करायचं, शक्यतो चपटच करायचं, कारण की सगळ्या वस्तू याच्यामध्ये कच्च्या आहेत, त्याच्यामुळे त्या आतपर्यंत शिजल्या देखील पाहिजेत. तर आता हे अशा अशा टिक्क्या करून घेते मी. आता इथे मी पॅन ठेवला आहे, याला शालो फ्राय करून घेण्यासाठी थोडंसं तेल टाकणार आहे. तेल थोडंसं गरम झालं की मग ह्या टिक्क्या एक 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 करून ठेवून द्यायच्या सगळ्या. जास्त तेलात नाही तळायचं यांना, फक्त आहे ना शालो फ्राय करून घ्यायचं. जास्त तेलात ते चांगलं लागणार नाही, खूप तेल पितील, कारण की याच्यात पोहे घातलेत आपण त्यामुळे.
आणि ह्या टिक्क्या ज्या आहेत ना, ते नसेल तुमच्याकडे जास्त वस्तू घरामध्ये ना, तर तीन वस्तूंनी, बेसिक तीन वस्तू सगळ्यांकडे घरामध्ये असतात, ते म्हणजे पोहे, बटाटा, कांदा आणि कोथिंबीर आणि मिरची, बस. ह्या तीन वस्तू जरी तुमच्याकडे असतील ना तरी सुद्धा होतील. त्याला मीडियम फ्लेमवर मी छान एका साईडून फ्राय करून घेणार आहे. पलटी करूयात. मस्त झालेत, एका साईडून छान क्रिस्पी झालेत. पलटी करून घेते. अलगद पलटी करायची पलटी करताना. याच्यात तुम्हाला हवं असेल तर तुम्ही उकडून देखील बटाटा वापरू शकता. उकडल्यानंतर अजूनसुद्धा बाइंडिंग छान येईल, कारण की चिकटपणा असतो उकडलेल्या बटाटा, त्यामुळे. किती छान दिसतात, मस्त दिसतात. टिक्की बनवून रेडी झालेल्या आहेत. आता प्रथम खाऊन सांगेल कशा झाल्या त्या. त्याला असं सगळं खूप आवडतं. तर मी पण नाश्ता करते, तो पण नाश्ता करेल आता. <clears throat> मग पुढच्या कामांना सुरुवात करते. इथे चहा पण ठेवला आहे. नाश्ता वगैरे केला आत्ताच आणि ह्या व्हिडिओचा एंड मी इथेच करते, नाहीतर मग खूप मोठे व्हिडिओ होतात आणि दुसरा व्हिडिओ पण चालू करते. त्यामुळे आजचा व्हिडिओ हा इथेच संपतो. उद्या पुन्हा भेटते तुम्हाला अशाच एका छानशा नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा. चला पुन्हा भेटूया उद्या. Bye bye.